साखरपुडा व्यवस्थित पार पडला होता. आता सगळ्यांनी सुटकेचे निश्वास सोडले होते, कारण दोन वर्षे तरी धावपळ नव्हती. पण तिला आता दुहेरी आव्हानाला सामोरं जायचं होतं. तिला आता आपला अभ्यास सांभाळून त्यालाही वेळ द्यावा लागणार होता. पण यात त्याने तिची दुविधा दूर केली. एक दिवस ते भेटले असता तो म्हणाला, आरोही, आतापासून फक्त अभ्यास करायचा. काही मदत लागली तर मी आहेच. आता आपल्या भेटी जरा कमी करायला हव्यात, पण काळजी करू नकोस, मी रोज रात्री तुला फोन करेन. म्हणजे आपण अजिबात भेटणार नाही का? तिने विचारलं. तसं नाही ग पिल्लू, भेटायचं पण महिन्यातून एक दोनदा. आणि हे तुझा अभ्यास चांगला व्हावा म्हणून ना, त्याने तिला समजावलं. तीही कसून अभ्यासाला लागली आणि भरघोस यश मिळवत होती. त्याच्या साथीने तिचा आत्मविश्वास खूप वाढला होता. ती एकांकिका स्पर्धा, लेखन स्पर्धा, नाटक स्पर्धेतून झळकत होती. याचं बरचसं श्रेय ती त्याला द्यायची, कारण तिला अभ्यासाबरोबर या साऱ्या मध्ये भाग घ्यायला तो प्रोत्साहित करायचा. आता ती शेवटच्या वर्षाला होती. तिने सलग दुसऱ्या वर्षीपासून मराठीत गोल्ड मेडल जिंकलं होतं. यावर्षी सुद्धा ते तिला मिळावं असं वाटत होतं. तिने ही जिद्दीने अभ्यास केला होता. पेपर्स पण छान गेले होते. ती सगळ्यांच्या अपेक्षांवर खरी उतरली होती. आज पुरस्कार सोहळा होता. त्याला सगळे उपस्थित होते. तो आणि त्याचं कुटुंब आणि तिचे आईवडील आणि ताई. आणि तितक्याच अनाउन्समेंट झाली, कुमार आरोही शिंदे मराठी विषयात प्रथम. ती स्टेजवर गेली. तिला पदक प्रदान करण्यात आलं. तिच्या भाषणात तिने याचे सारे श्रेय आपल्या आईबाबांच्या कष्टाला आणि त्याच्या सपोर्टला दिलं. सगळे घरी आले. तिचे बाबा खूप खुश होते, कारण त्यांची इच्छा होती की तिने त्यांचं शिक्षणाचं स्वप्न पूर्ण करावं आणि आज त्यांना ते साकार होताना दिसत होतं. त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. आता प्रतीक्षा संपली होती. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सर्व कुटुंबियांची बैठक झाली. ती एकुलती एक असल्यामुळे तिच्या आई बाबांनी लग्न थाटामाटात करायचे ठरवले. तसेच त्याच्या घरातील सुद्धा हे शेवटचे कार्य होते, त्यामुळे त्याच्या घरातील मंडळी या मताशी सहमत होती. लगेचच पत्रिका छापल्या. बाबा आणि दादा जाणार होते पत्रिका वाटायला. सगळ्यांना पत्रिका वाटल्या. दूरच्या नातेवाईकांना पोस्टने पत्रिका पाठवल्या होत्या. लग्न मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात ठरले, कारण जूनमध्ये त्याची हायर सेकंडरी सुरू होणार होती आणि तिलाही पुढे शिकायची इच्छा होती. त्यामुळे तिचं एम एचं वर्ष सुरू होणार होतं. लग्नाला आता अवघे दोन महिने राहिले होते. खरेदीची लगबग सुरू झाली होती. मानपानाच्या साड्या, घरच्यांसाठीचे कपडे, नवरीच्या साड्या, तिचे ड्रेसस, दागदागिने, सगळ्या लहान सहान गोष्टींची खरेदी सगळे आत बाहेर करत होते. पाहुणे येत होते. काका, काकू, आत्या, मामा, मैत्रिणी सगळेच. घर भरलेलं होतं. रोज पंक्ती होता होत्या. सगळे आनंदी होते. तयारी वेगाने होत होती. तिचा रुखवत तयारच होता, कारण तिला लहानपणापासूनच विणकाम, भरतकाम, शिवण यांची आवड होती. तिने कितीतरी मायक्रमच्या वस्तू तिने बनवल्या होत्या. आता फक्त रुखवताचा फराळ बनायचा बाकी होता तो शेवटच्या आठवड्यात करायचा असे आईने ठरवले होते. रुखवत म्हणजे मुळात काय तर माहेरहून बारीक सारीक तिच्या घरपयोगी गोष्टी ठेवायच्या आणि तिच्या काही आठवणी त्यात ओवायच्या. पूर्वी बाल विवाह व्हायचे आठ नऊ वर्षांची चिमुकली नवरी होऊन जायची, त्यामुळे तिच्या रुखवतात मातीची भातुकली हमखास असायची. पुढे वयोमर्यादेचा कायदा आला आणि त्या बरोबर रुखवत ही बदलला. आज आरोहीच्या रुखवतामध्ये तिने भरलेल्या उशाची कव्हर्स, विणलेली तोरणं, टावेलस, मायक्रमच्या केलेल्या बास्केटस, तोरणं, वॉल हँगिंग, फोटो फ्रेमस आणि असं बरंच काही होतं. बाबांनी खास तिची लहानपणाची लाकडी भातुकली शोधली होती. त्यांनी तिच्यासाठी घेतलेला छोटासा फ्रॅक देखील ती ठेवणार होती आणि लेखिका असल्यामुळे तिच्या हस्तलिखित काही कवितांच्या वह्या पण ठेवू असे बाबा म्हणत होते. त्याबरोबर फराळ होताच. मंगळसूत्र खरेदी करण्यासाठी सगळेच गेले होते. तिने सुंदर अशी नाजूकशी डिझाईन पसंत केली. त्याच्यासाठी चेन सुद्धा तिनेच निवडली होती. तिचे दागिने आई, वहिनी, ताई सगळ्यांनी मिळून निवडले होते. तिच्या साड्या, बाकी बारीक सारीक गोष्टी सगळ्याची खरेदी झाली होती. सगळं अगदी छान चाललं होता. पण अचानक तिला त्या घरात परकेपणा जाणवायला लागला होता. तिच्या हक्काच्या घरात पाहुणी झाली होती. सगळे तिची उठबस करत होते. बाबा तर पाण्यापासून ते जेवणाच्या घासापर्यंत तिला भरवत होते. वारंवार त्यांच्या तोंडून एकच वाक्य ऐकायला मिळत होतं, आता तू दुसऱ्या घरात जाणार आहेस, तू दुसऱ्याची होणार आहेस, आता त्यांचा जास्त हक्क असेल तुझ्यावर, पुन्हा कधी दोन घास भरवू शकेन असं वाटत नाही. त्यांचे हे शब्द घणासारखे तिच्या जिव्हारी लागत होते. आज तिला वाटत होतं आपल्याला एखादा भाऊ असता तर किती छान झालं असतं. आपल्या नंतर त्याने आईबाबांना सांभाळलं असतं. आता आपण इथे नसणार, त्यांचं कसं होईल, कोण आईची औषध देईल, कोण बाबांचे पाय चेपून देईल, असे अनेक विचार तिच्या मनाला सतावत होते. पुन्हा पुन्हा ती घरभर फिरत होती. याच घरात तिचं वीस बावीस वर्षाचं आयुष्य गेलं होतं. कोपऱ्या कोपऱ्यातल्या तिच्या लहान लहान आठवणी जाग्या होत होत्या. घरी कधीतरी एकटीच असताना किचनमध्ये केलेले प्रयोग, कधीतरी फसलेले तर कधी फक्कड झालेला बेत, लहानपणी अभ्यासासाठी पडलेला ओरडा, कधीतरी पडलेला मार आज तिला आठवत होता. रात्र रात्र बोर्डाच्या परीक्षांचा केलेला अभ्यास, बाल्कनीत मारलेल्या निकालाच्या दिवशीच्या त्या अस्वस्थ फेऱ्या, सगळंच आठवत होतं तिला. आई बाबा कुठून तरी आले होते आणि ती एकटीच होती घरी. तेव्हा बाबा म्हणाले, अगं किती तो घरकोंबडेपणा, बाहेर येत जा की आमच्या सोबत. तेव्हा घरच्या भिंतीला मिठी मारत ती म्हणाली होती, मी माझ्या घराला सोडून कुठेच जाणार नाही. आणि आज त्याच घरात ती काही दिवसांची पाहुणी म्हणून वावरत होती. रात्री आपल्या वेदनांना तिने उशीवर वाट मोकळी करून दिली. लग्न चार दिवसांवर आलं होतं. आज तिच्या मेहंदीचा कार्यक्रम होता. तिच्या हातावर तिची ताईच मेहंदी रेखाटणार होती. संध्याकाळ झाली, मैत्रिणी जमल्या. बायका हसत खेळत साऱ्या कार्यक्रमात वावरत होत्या. तिच्या हातावर त्याचं नाव अनिकेत असं कोरलं होतं. तिच्या हृदयात कोरलेलं नावास हातावरच्या मेहंदीत उतरलं होतं. तेवढ्यात तिचा फोन खणखणला. त्याचाच फोन होता. कोणीतरी आणून दिला, पण दोन्ही हातांना मेहंदी असल्याने ती उचलू शकत नव्हती. समोर बसलेल्या मैत्रिणींनी फोन चालू करून स्पीकरवर ठेवला आणि त्याचा आवाज आला, राणी सरकार आटोपली का मेहंदी? आणि हो, माझं नाव कोरलय ना त्यात, नाही तर विसराल. ह्या त्याच्या वाक्यावर साऱ्याजणी हसल्या. तिला अगदी ओशाळल्या सारखं झालं. ती गडबडून म्हणाली, अहो काय हे, जरा थांबायचं म्हणून. नाही, चालू आहे, मेहंदी काढणं झालं की फोन करते नंतर, ठेवा आता. तेवढ्यात समोरून विश्वा बोलली, काय हो हे सर, तुमच्या राणी सरकार आमच्या पण सखी आहेत, म्हटलं जरा रमू द्या की त्यांना आमच्यात हे दोन दिवस. आणि हो, तिच्या हृदयातच तुमचं नाव कोरलय म्हणून मेहंदीत करण्याची मेहनत आम्ही ही घेतलीय बरं, घाबरू नका सालीसाहिबा, आपली आज्ञा शिरसावंद्य बरं. दोन दिवस आमच्या राणी सरकार तुमच्या असतील, पण फक्त अठ्ठेचाळीस तास. तिसऱ्या दिवसापासून त्या कायमच्या आमच्या असतील. कबूल? तो मिश्किलपणे म्हणाला. कबूल आहे भाऊजी, विश्वा हसत म्हणाली आणि फोन कट झाला. अर्ध्या तासाने हातांपायावरची मेहंदी पूर्ण झाली. रात्री झोपेपर्यंत मेहंदी सुकई होती. ताईने साखरेचं पाणी लावलं आणि प्लास्टिक पिशव्या बांधून तिला झोपवलं. अगदी जय्यत तताफा होता ताईचा. सकाळ झाली. सकाळीच तिने मेहंदी धुतली. अगदी छान रंगली होती. त्या रंगातून त्याचं स्वतःपेक्षा जास्त तिच्यावर असलेलं प्रेम प्रकट होत होतं. आज चुडा भरायचा होता. त्यानंतर दिवा लावणार होते. चार वाजेपर्यंत कासार आला होता. ते एक म्हातार बाबा होते. चहापाणी झाल्यावर त्यांनी चुडा भरायला सुरुवात केली. आपले एक एक अनुभव सांगत ते हळूवारपणे एक एक बांगडी भरत होते. तिचा चुडा भरून झाल्यावर घरातल्या इतर बायकांनी ही बांगड्या भरून घेतल्या. हा कार्यक्रम आटपेपर्यंत सहा वाजले होते. सात वाजता दिवा लावणार होते, तर जाणत्या बायकांच्या वोवयांना सुरुवात झाली होती. वोवयो म्हणजे पाच सवाष्णींनी पाच प्रकारचं धान्य उखळीत कुटताना गायलेल्या ओव्या. सात वाजता तिने दिव्याची पूजा केली आणि दिवा दाखवला. दिवा म्हणजे पाच सवाष्णींनी आणि नवरीने मिळून त्या मांडवात दिवा दाखवायचा जिथे दुसऱ्या दिवशी हळद होणार आहे. यानंतर तिला आता कुठेही घराबाहेर पडता येणार नव्हतं. त्यालाही ती थेट लग्न मांडवात भेटणार होती. तिचं कपाट, पलंग आणि बाकी सामान त्याच्या नव्या काणक्याच्या घरी पोहोचलं होतं. त्याच्या घरीसुद्धा गडबड चालू होती. त्याच्या रूममधला पलंग खालच्या रूममध्ये शिफ्ट करण्यात आला होता. तिचं कपाट त्याच्या खोलीत ठेवलं होतं. सगळं कार्य त्याच्या मूळ जुन्या घरी पारशीला पार पडत होतं. तिथे त्याचे धाकटे काका आणि त्यांचं कुटुंब राहायचं. सगळे सण तिथेच साजरे व्हायचे. त्याच्या काकांना एक मुलगा होता. त्याचं लग्न झालं होतं. ह्याचं लग्न शेवटचं असल्याने बरीच धामधूम होती. दारात हळदीसाठी मांडव सजला होता. हळदीचा दिवस उगवला तोच मुळी गडबड गोंधळ घेऊन आज सगळे पाहुणे जमलेले. दोन रात्री जागून केलेला रुखवताचा फराळ सगळ्या बायका पॅक करत होत्या. संध्याकाळी सात वाजता हळद सुरू होणार होती. दिवसभर बाबा सगळं नीट झालंय ना, काही राहिलं तर नाही ना याची खात्री करून घेत होते. पुन्हा पुन्हा सगळ्यांना सूचना देत होते. उद्याला हॉलवर न्यायच्या सामानाची यादी तयार करून चेक करत होते. राहिलेले सामान भरत होते. गावातले सगळेच होतेच की मदतीला. घरात बायका आणि बाहेर सारे पुरुष मिळून कामाला लागले होते. गावात हे चांगलं असतं, कोणतंही कार्य असलं तर सगळे हेवेदावे विसरून आपल्याच घरातलं कार्य असल्यासारखे वावरतात. दिवस असाच गडबडीत गेला. सात वाजता तिच्या अंगाला हळद लागली. पिवळ्या रंगाची साडी आणि वहिनींनी स्पेशल केलेले फुलांचे दागिने घालून ती बसली होती. घरातही एकमेकांना हळद लावली जात होती. साडेसात वाजता त्याची उष्टी हळद घेऊन त्याचा दादा आला. तीही तिला लावण्यात आली. तिची उष्टी हळद घेऊन तिचा चुलत भाऊ त्याच्या घरी गेला. चला तर मग ही कथा कशी वाटली ते नक्की सांगा आणि भाग दुसरा बघायला विसरू नका.